सत्य ठळक व निर्भीड सक्षम न्यूज दत्सह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्काईब करा दोन हजार चोवीसला जजचे आमदार तमनगावडा रवी पाटीलच होणार टीमू एडके उपेक्षित समाजांना न्याय तमनगावडा रवी पाटील यांच्या माध्यमातून दिला निधी शहरासाठी चार कोटींचा निधी मंजूर शहरासाठी आणखी दहा कोटीचा निधी आणणार टीमू एडके भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तमनगौडा रवी पाटील यांनी जत शहरातील उपेक्षित समाजांना न्याय देण्याची महत्वपूर्ण सभागृहांना मंजुरी देण्यात आली आहे यासाठी शहरातील चार कोटींचा निधी मंजूर झाला आहे अशी माहिती माजी नगरसेवक टिमू एडके यांनी दिली तमनगौडा रवी पाटील आमदार नसताना जत तालुक्यासाठी कोट्यवधी रुपयाचा निधी आणला आमदार झाल्यानंतर तालुक्यासाठी निधी कमी पडणार नाही त्यामुळे तालुक्यातील जनतेने तमनगौडा रवी पाटील आमदार करावे अशी भावना एडके यांनी व्यक्त केली पाटील यांनी सहा कोटी रुपये निधी दिलेला आहे आज शहरातील छोटे छोटे जे समाज आहेत हे स्वतःच्या जागेसाठी आजपासून प्रत्येक नेत्र वंचित होते आज पाटील साहेबांनी लोक आणि एकूण तेरा समाजांना सभागृहाची सभागृह दिले ज्याने स्वतःची जागा आणि स्वतःच्या मिटिंगच्या कुठल्या पद्धतीने स्वतःचं अस्तित्वासाठी होणार आहे आणि अजून दोन समाजांच्यासाठी तेच आहेत एक तर पेलदार समाज आणि माळी समाजासाठी पाटीलसाहेबांनी सांगितले त्यांचे उतारे आणून घेऊन त्या दोन समाज आहेत आणि उरलेले जे काही घटक समाज आहेत ह्यांच्यासाठी पाटीलसाहेबांनी त्यांना वैयक्तिक देय ठेवलं आणि ह्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जत तालुक्यात कोणत्याही आमदाराने ती प्रजापती बह्म कुमारी यांचा मोठा वर्ग असताना त्यांना एका तर भाडेच्या खोलीत काम करावं लागते त्यांच्यासाठी बी रविता पाटील पाटीलसाहेबांनी चांगलं देऊन पंधरा लाख रुपये तर त्यांना पण चैतन्य कोणी देणार आहे जेणेकरून त्यांचा महिलांना सगळ्या गोष्टी उपयोग करतील पस्तीस लाख रुपये लिंगायत मशनभूमीसाठी द्यायचं आहे जर शहरातील आणि काही वंचित आपली बहुजनांचे समाज असतील हा सर्व समाजासाठी पाटील साहेबांनी करून येत्या काळात ज्या आता विधानसभा होणार आहे ह्यात आपल्याला पाटील साहेबांना आमदार म्हणून निवडून आणत आहे आता आम्ही भावे आमदार म्हणतोय परंतु जनतेने छोट्या छोट्या समाजात ध्यानात घेतो पाटील साहेब एवढे काम करत असतील तर उद्याचे येथे भावी आमदार आहेत आणि भावी आमदार झाल्यावर अजून किती समाजासाठी काम करतील हे समाजाने चार करावे आणि येत्या काळात अजून पाटीलसाहेबांकडून एक दहा कोटी रुपये निधी येईल काय निधी आमचं नाव संदेलकर थोड्या दिवसात दहा कोटी रुपये निधी अजून येणार आहे मग